तू बोल.
नमस्कार, तर आज आम्ही चाललेलो आहे देवाला. बघू शकता औदुंबराला.
आणि हा रस्ता बघा.
आणि हा रस्ता बघा, खूप छान रस्ता आहे. तुम्हाला पण खूप आवडला. तर आम्ही चाललेलो आहे. तर फायनली आता आम्ही चाललेलो आहे देवाला.
हलतोय.
म्हणजे खूप असं खूप आनंद झाला होता. देवाला जायचंय, अं, देवाला जायचंय, आता फिरायला जायचंय म्हणजे देवाला. आणि रस्ता तर बघा ना, रानात किती छान बांधले बघा ना मांडव वगैरे.
हे एवढं रानात किती छान बंगला आहे मोठा.
आणि ग- जुन्या काळातली घरं तर बघा की.
एवढं किंचिंचेच झाड आहे.
म्हणजे बघा. आज तुम्ही शकता, आम्ही दत्ताच्या मंदिरात आलेलो आहे. त्याच्या मागे औदुंबराचं झाड आहे. तर हे औदुंबराचं आणि दत्ताचं दोन्हीचं मंदिर आहे. तर आम्ही आता तिथे आलेलो आहे पाया पडायला. झाड आहे जवळच आहे. आणि तुम्ही बघू शकता आमची गाडी.
केवढं मोठं झाड दिसतंय ग.
हो.
त्याला पाय.
बाय. आता आपण भेटूयात पुढच्या मंदिरात.